नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत. तर चला, आजचा व्हिडिओ काही खास आहे, त्या बा बाळांच्या आयांसाठी आहे की ज्यांची मुलं आता सहा महिन्याच्या वरती खायला सुरुवात केलेला आहे आणि त्यांना बाळांना स्वतःच्या हाताने खाण्याची सवय लावायची आहे. काल परवाची गोष्ट आहे, एक मला आई भेटलेली होती जिचं मूल आता दोन वर्ष झालेलं आहे, परंतु तिने तिची समस्या माझ्यापुढे मांडली की आज जवळपास दोन वर्ष होत आले तरीही माझं बाळ स्वतःच्या हाताने काहीच खायला मागत नाही. एक दोन गोष्टी सोडल्या तर त्यामध्ये फक्त एक होतं, ते म्हणजे आपण जे पापड किंवा जे कुरकुरे असतात तशा प्रकारचे कडक पदार्थ, आणि दुसरा आहे ते म्हणजे पातळ पेज, अशा दोनच गोष्टी ते खाताना एक्सेप्ट करतं. तर ते कशामुळे होत असेल, मी काय करू आपल्याला प्रश्न, आणि त्याचं सोल्युशन मला माझ्याकडेच भेटलं, ते हे की मी माझ्या मुलींना कशा प्रकारची सवय लावली किंवा माझ्या मुलीच्या आता दीड वर्षाच्या झालेल्या आहेत, परंतु जवळपास वर्षाच्या झाले ते तेव्हापासून स्वतःच्या हाताने खात. चला त्यावरतीच हा व्हिडिओ बनवूयात, कारण हा जो टॉपिक आहे तो आहे फिंगर फूडचा इंट्रोड्यूस करण्याच्या संदर्भातला. म्हणजे आपण आपल्या मुलांना जेव्हा ते खायला सुरुवात करतात, जेव्हा ते सात आठ महिन्याचे होतात, त्यावेळेस त्यांचे दात हिरड्या सळसळ करत असतात, त्यावेळेस त्यांना आपण काही फिंगर फूड म्हणजे हातामध्ये घेऊन खाणे जोगे किंवा चावण्याजोगे जे काही पदार्थ असतात ते पदार्थ आपण त्यांना ओळख करून दिलेली पाहिजे. त्यासाठीचे काही काही पदार्थ असतात त्यांपासून खरं तर बाळांची पहिली सुरुवात होते. आणि मग मला असं वाटलं की मी ह्या प्रोसेसमधनं गेलेली आहे आणि खरंच नवीन आयांसाठी ह्या गोष्टीचं किती महत्त्व आहे किंवा किती गरज आहे नवीन आयांना ह्या व्हिडिओची. म्हणूनच मी आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की तुमचं बाळसुद्धा आता खरं तर लहान आहे, त्याला तुम्ही खाण्याची सवय लावलेली आहे. सात आठ महिन्याच्या पुढच्या बाळांसाठी खरं तर ह्या गोष्टी आपण ओळख करून देऊ शकतो. त्यांना स्वतःच्या हाताने खायचा प्रयत्न केला गेला पाहिजे. मग ही माहिती तुमच्यासाठीच आहे. त्या बाळांसाठी योग्य प्रकारे आपण फुं फिंगर फूड म्हणून काय दिलं गेलं पाहिजे, त्याचे आपल्याला काय फायदे होतात आणि ह्या सगळ्या माहितीची जर तुम्हाला देखील मदत होणार असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हां, जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील चॅनल ही माहिती शेअर करायला विसरू नका. तर पहिल्यांदा मी जसं सांगितलं की फिंगर फूड म्हणजे असं अन्न की जे बाळाच्या स्वतःच्या बोटांनी हातांनी सहज उचलून तोंडात घालता येऊ शकतं अशा प्रकारचं अन्न. मग ते अन्न हे अगदी मऊसूत, चावता येण्यासारखं आणि लहान लहान तुकड्यांमध्ये असावं. आता पहा, ह्या ज्या काही गोष्टी आहेत, हे जे काही फिंगर फूड म्हणून आपण जे इंट्रोड्यूस करणार आहोत त्याचं खरं तर बाळांना काय फायदे होतात, तर बाळांचे हात, डोळ्यांचे समन्वय विकसित होण्याचा हा पहिला फायदा आपल्याला होतो की बाळ जेव्हा ते उचलतं स्वतःच्या हातांनी, डोळ्यांनी ते पाहतं, त्याला स्वतः खाण्याचा आत्मविश्वास त्याने वाढतो.
चावण्याची सवय निर्माण होते आणि वेगवेगळ्या चवींचा अनुभव यायला लागतो. डोळ्यांनी पाहिल्यानंतर बाळ ते पकडतं, उचलतं, दोन वेळा चार वेळा ते पडतं, पण ते तोंडापर्यंत जाण्याची जी काही प्रक्रिया आहे तीच खरं तर ह्या सगळ्यामधला गाभा आहे असं मला वाटतं. आता याच्यामध्ये आपण कोणत्या कोणत्या प्रकारचे जे काही गोष्टी आहेत त्या देऊ शकतो बाळांना. तर पहिलं म्हणजे एक उकडलेला बटाटा, उकडलेले रताळ्याचे छोटे छोटे काप करायचे, ते अशा प्रकारचे उकडायचे की जेणेकरून बाळांनी ते हाताने उचलल्यानंतर न पूर्णपणे ते खाली पडता कामा नये. कमीत कमी बाळाला त्या पदार्थाचा होल्ड किंवा पकड त्याच्या हातामध्ये करता आली पाहिजे. अशा प्रकारचे आपण गाजर, बटाटा, रताळा अशा यांचे आपण काप व्यवस्थित कापून देऊ शकतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या विविध स्वरूपाच्या ज्या काही मुरमुरे असतात, चुरमुरे असतात ते आपण देऊ शकतो बाळांना. आणि त्याचप्रमाणे केळीचे काप देऊ शक शकतो. तसेच जे काही सफरचंद आहेत ते देखील आपण बाळांना फिंगर फूड म्हणून इंट्रोड्यूस करू शकतो. बाळ जर लहान असेल, बाळ जर ते खात असेल तर ते सफरचंद देखील आपण अशा प्रकारे वाफळवायचं की बाळ त्याला चावेल. इडलीचे छोटे छोटे तुकडे असतील, डोशाचे तुकडे असतील, थालपिठाचे तुकडे असतील, अगदी घरी बनवलेल्या सगळ्या लहान लहान गोष्टींच्या चपात्यांचे तुकडे असतील, अशा प्रकारच्या गोष्टी आपण बाळांना देऊ शकतो. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण बाळांना देणार आहोत त्यावेळेस आपण कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची हे महत्त्वाचं आहे. आपण ज्यावेळेस बाळांना ही गोष्टी देत आहोत त्यावेळेस आपण स्वतः बाळापाशी बसलं पाहिजे, बाळाच्या शेजारी बसून ह्या गोष्टी एन्जॉय तर केल्याच पाहिजे, परंतु काळजी म्हणून आपण त्यांच्यापाशी बसलो पाहिजे. कारण एखादी गोष्ट खाताना ती पटकन बाळाच्या तोंडामध्ये गेली, त्याला ते गिळता आलं नाही तर चॉकिंग होण्याची शक्यता होऊ शकते. त्याच्यामुळे आपण अशा प्रकारचे स्वतः तिथे प्रेझेंट राहून त्या गोष्टी आपल्या स्वतःच्या नजरेखालीच ह्या गोष्टी दिल्या गेल्या पाहिजे, कारण आपण ही खाण्याची खूप सुरुवातीची स्टेज आहे असं मला वाटतं. याच्यामध्ये विशेष म्हणजे लहानसा शेंगदाणा म्हणा किंवा सुके मेवे आहेत काही, जे बाळाला चघळता येणारे पदार्थ आपण आहेत, परंतु ते टाळले पाहिजे, कारण ते घशामध्ये जाऊन अडकू शकतात आणि बाळांना त्याच्यापासून इजा होऊ शकते. दोन, तीन किंवा चार असे नवनवीन पदार्थ आपण दर तीन चार दिवसांनी आपण त्यांना ट्राय केले पाहिजे आणि त्यातनंच त्यांना खरं तर खाण्याची सवय होते. मग तुमचं बाळ फिंगर फूड एन्जॉय करतंय का? खाली कमेंट करून नक्की सांगा. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बाळाची मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी हे फिंगर फूड खूप महत्त्वाचं आहे. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच पॅरेंटिंग आयडियांसाठी तुम्हाला आमचा व्हिडिओ कशा वाटतात ते देखील सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.